फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030.
भटक्या जनावरांच्या शेतकऱ्यांना माझे पशुधन माझी जबाबदारी ची जाणीव होऊन त्यांचा बंदोबस्त करताना समाज प्रबोधन व्हावे याकरिता आज आठवडा बाजाराच्या दिवशी ग्रामपंचायत ते ST स्टँडपर्यंत फोंडाघाट हायस्कूल आणि फोंडा ग्रामपंचायतच्या संयुक्त विद्यमाने जनजागृती फेरी काढण्यात आली. त्यामुळे पेठेतील सकाळ मोकाट जनावरे सोडणाऱ्या शेतकऱ्यांना निर्वाणीचा इशारा देण्याच्या घोषणांनी गजबजून गेली. बाजारात दिवसेंदिवस मोकाट जनावरांचा प्रश्न जटिल होत असताना शेतकऱ्यांना मोकाट जनावरांपासून होणाऱ्या संभाव्य धोक्याची सूचना मिळाली.
आज जी आम्ही फोंडा ग्रामपंचायतीमार्फत रॅली काढतो, त्या रॅलीचा मुख्य उद्देश म्हणजे ही मोकाट जनावरं. मोकाट जनावरं रस्त्यावर फिरून बरेचसे ॲक्सिडेंट होतात, दुकानदारांचं नुकसान करतात किंवा शेतकरी आहेत त्यांच्या शेतीचं किंवा जे हे पाला लावतात त्याचंही ते नुकसान करत असतात. तर त्यांच्यापासून वाचण्यासाठी आम्ही रॅली काढलेली आहे. सगळ्यांना त्या त्या लोकांपर्यंत आमचा संदेश पोहोचवायचा आहे की आपले पशुधन आपली जबाबदारी आहे.
गावात ही मोकाट जनावरं आहेत, त्या मोकाट जनावरांचा फार गावाच्या दृष्टिकोनातून त्रास होतो. ज्यांची शेती आहे त्या शेतीला कुंपण नसतं काही वेळेला आणि मोकाट जनावरं पुष्कळ ठिकाणी ही उपद्रव करतात. बाजारात त्याप्रमाणे भाजीपाला पाचोळा जो असतो ती लोकांची कोणतरी गरोदर महिला असेल, कोण असेल, तर त्यांना देखील हा अडचण निर्माण होतं. वृद्ध वृद्ध महिलांना किंवा वृद्ध लोकांनासुद्धा ह्या मोकाट जनावरांचा खूपच त्रास गावाच्या वतीने होत आहे. त्याच्यासाठी ही सगळ्यांना हे करण्यासाठी ही आज रॅली ठेवलेली आहे आणि त्याच्यातून ग्रामपंचायतीचा उद्देश आणि गावाचा उद्देश सफल होईल.